चिंबावे दत्तवाडीतील भाजप कार्यकर्त्यांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. वहूर जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपाला दे धक्का. आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात पक्षप्रवेशांचा धडाका सुरूच ठेवला असून दिनांक 4 फेब्रुवारी रोजी महाड तालुक्यात वेगवेगळे असे 3 पक्षप्रवेश आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रथम सांदोशी अमडोशीवाडी, नंतर वहूर विभागातील अधिष्ठे उबटाळे आणि या दोन गावचे जोरदार प्रवेश होत असतानाच वहूर विभागातील चिंबावे दत्तवाडीतील नागरिकांनी बीजेपीला रामराम ठोकत आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत तुडील येथील शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बालभाई चांगले यांच्या निवासस्थानी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलत असताना प्रवेश करताना भाजपाच्या स्थानिक नेतृत्वावर बोट ठेवत आमच्या गावचा विकास होत नसल्याने आम्ही पुन्हा घरवापसी करत असल्याचे सांगितले आहे. भाजपाचे कार्यकर्ते प्रमोद ठोंबरे, प्रदीप कदम, अमोल जागडे, भारशिंग, किशोर भुवड, दिनेश लंके, सुरेंद्र भावे, सुमित भावे इत्यादी चिंबावे दत्तवाडी ग्रामस्थ व मुंबई मंडळातील कार्यकर्त्यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे.
गेले अनेक वर्षे आम्ही ज्यांची वाट पाहत होतो ते चिंबावे दत्तवाडीची ही आमची सर्व तरुण कार्यकर्ते हे मुंबईला राहणारे मंडळी आहेत, काही इतर राहणारी मंडळी आहेत. परंतु गेले अनेक वर्ष वाट पाहत असताना त्यांना आज वाटलं की आज या शिवसेनेमध्ये प्रवेश करावा, आपण काम करणारी मंडळी आहोत हे त्यांनी पाहिलं. हा आमचा आजचा दिवसातला तिसरा प्रवेश आहे. आमडोशी सांदोशीमधल्या ग्रामपंचायतीमधल्या आमडोशी गावाचा एक झाला, त्यानंतर आधीच ते उबट आळीचा झाला आणि आत्ता चिंबावे दत्तवाडी तिथल्या ह्या तरुण कार्यकर्त्यांचा आत्ता प्रवेश झालेला आहे. तर मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि जी काय छोटी मोठी मोठी विकास कामं आहेत ती आम्ही मार्गी लावतो आहे. त्यामध्ये त्यांच्या जर गावाचं काय वाडीचं काम असेल तेही आम्ही मार्गी लावू, परंतु आत्ता त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सतत 5 वर्षे आम्ही सतत ह्या कार्यालयात मी काम करीत होतो आणि काम करीत असताना आमच्या मनासारखं कुठला एक काम आमच्या इथं आमच्या वाडीसाठी झाला नाही. संघटनेसाठी मुंबईवरून आम्ही प्रत्येक वेळेला येऊन आमच्या संघटनेने कुठल्या गावच्या मंडळाने त्याचा अजिबात त्याचा विचार केला नाही. आम्ही येऊन सतत आम्ही त्यांना प्रत्येक वेळेला सांगत असेल की आज आपला अशा निधी आले, ह्या निधी आपण करूया, हे काम करूया. कुठल्या गोष्टी त्याच्यात त्यांनी अजिबात लक्ष नाही दिला आणि सतत आम्हाला ते डावलत आले. आणि आज आम्हाला विकासासाठी आम्ही निधी आणला असताना ह्या लोकांनी कुठला त्याच्यावर विचार केला नाही. आणि आज आम्ही ते विचार केला की नाही, हे लोक आम्हाला ऐकणाऱ्यासाठी नाही, तर आम्ही शेवटी कंटाळलो आणि आज आम्ही शिवसेनेमध्ये परत प्रवेश केला आणि आम्ही खरे शिवसैनिकच होतो आणि आजपर्यंत आम्ही शिवसैनिकच राहणार.